नमस्कार. दिवाळीचा सण आला की प्रत्येकाला अभ्यंग स्नानाची आठवण होते. तर अभ्यंग स्नान म्हणजे नेमके काय ते पाहूयात. अभ्यंग याचा अर्थ संपूर्ण शरीराला किंवा संपूर्ण अंगाला आयुर्वेदिक तेलाने हळुवारपणे केला जाणारा मसाज आणि मसाज केल्यानंतर साधारणपणे 1 तासानंतर उटण्याने संपूर्ण अंग स्वच्छ करण्याची पद्धत, त्यालाच अभ्यंग स्नान करणे असे म्हणतात. तर बऱ्याच लोकांचा असा समज आहे की अभ्यंग स्नान करणे हे फक्त दिवाळीपुरतेच मर्यादित आहे, परंतु हा समज पूर्णपणे चुकीचा आहे. आयुर्वेदानुसार अभ्यंगम नित्यम आचरेत असे वर्णन केलेले आहे. याचा अर्थ अभ्यंग ही दररोज किंवा नित्य नियमाने करण्याची प्रोसिजर आहे. आयुर्वेदानुसार आपली त्वचा हे वाताचे स्थान सांगितलेले आहे. त्यामुळे नित्य नियमाने अभ्यंग स्नान केल्यामुळे तुमच्या शरीरामधील वातदोष कमी होतो, तुमच्या मसल्सचा टोन वाढतो, तुमच्या शरीरामधील रक्तप्रवाह सुधारतो, तुमच्या त्वचेचा वर्ण सुधारतो, शरीरामध्ये त्रिदोषांचा किंवा तीन दोषांचा बॅलन्स साध्य केला जातो. तसेच तुमच्या शरीरामधील अस्थिधातू बळकट होत असतात. तुमच्या शरीराला नखशिखांत फायदा देणारा उपक्रम तो म्हणजे नित्यनियमाने अभ्यंगस्नान करणे. तर अभ्यंगस्नान हे फक्त दिवाळीपुरतेच मर्यादित नाही.